नमस्कार भावा बहिणींनो, स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. भावा बहिणींनो, आम्ही हाव रानामध्ये. आता आमचं निंदन चालू आहे कपाशीचं. हे बघा, हे आमची कपाशी आहे. इकडे बघा, मला तशी काही खास नाही वापरली, जे झालं ते आता. आता तसं मला सुमित्राला आत्ता का का तुला आत्ता
निंदन करत हा.
सुमित्रा आता निंदन करत आहे. भावा बहिणींनो, माझं येणार तोंड, त्यामुळे मी माझे शब्द चुकू शकते, तुम्ही समजून सांभाळून घ्या. तर मी आलो होतो डवरण करत. आता हे बघा, तिकडे भाऊ डवरण करत आहे, पाहून घ्या, तुम्हाला दिसते का नाही तुम्हाला. ते तिकडे आहे भाऊ, हे बघा त्या झाडाच्या सुमारी भाऊ डवरण करत आहे भाऊ. तर मला त्याचं झालं डवरण का मला धरत आहे आता डवरण आमच्या या पाटीमध्ये. हे बघा, हे आमची पाटी आणि हे बघा हे झाड धुड आहे. आता मला तोपर्यंत म्हणलं सुमित्राला म्हणलं मी निंदन करू लागतो म्हणलं, तो तोपर्यंत म्हणलं. आता हे लागलो आता, हे का बघा भावा बहिणीनो. आता भाऊ म्हणे दोन तीन वाजेपर्यंत होते म्हणे डवरण, मग मी धरतो. मग मी तोपर्यंत आता जे झालं ते आता निंदू लागतो आता मी असं. आता माझं डवरण असल्यामुळे साहजिकच सुमित्रानं माझ्यासाठी इथं आणलाच नाही, बरोबर हो.
हो, आता डवराचा म्हणलं दाजीले हिरा काही आणला नाही, आता मीच निंदत आहो हिरा ना.
म्हणून मी आता हातानं लागलो. आता हे बघा, हातानं आता हातानं उपडता. आता जे झालं ते आता जीवनामध्ये काय करायचं काय वेळ काढून वायाजवळ आता आलो आपण वावरात. असं आहे आता भावा बहिणींनो. आता हे काळावं म्हणलं या आपल्या चॅनलसाठी व्हिडिओ, आपल्या चॅनलवर जास्तीत जास्त आपण शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो, मोठे व्हिडिओ कमी येते. तर काही बहिणीचं होतं मत का मोठे मोठे व्हिडिओ टाकत जावा म्हणे वावरातले. तर काढा म्हणलं हा एक व्हिडिओ, आणि आपण हा म्हणलं वावरामध्येच काम करत, तर व्हिडिओ काढायला का हा हरकत आहे म्हणलं, लागलो आता काढायला. आता समजून घ्या, आपलं शब्द आपले चांगले निघत नाही, तोंड येणं भयानक आपलं, त्यामुळे आता असं चालू आहे आता भावा बहिणी. तुमचं कसं काय चाललं सांगा आता, कोणा कोणाची शेती आहे, कोणा कोणाचं काय सांगा आता. हो का तुला हे नाही आणलं का हो तुला
का
का म्हणते चाल घेऊन आणलं नाही सामान?
हा, चहाचं सामान आणलंच नाही आता, उद्या आणतो म्हणून.
हो, कसा झाला असता आपल्या रानातला चहा झाला असता.
आता उशिरा येणं झालं रानामध्ये, तर आता म्हणलं चहा काही घेतलाच नाही, म्हणजे आठवणच नाही म्हणजे राहिली.
हो ना,
आता उशिराही होते म्हणलं.
म्हणलंच नाही. शिदुरी आणली वाटते सुमित्रा ना.
हो, थोडंसं आणला भात टाकून वरणाला.
आणि कसं आहे भावा बहिणीनं, आता आपलं तोंड येऊन असल्यामुळे आपण तिकडे अन्न काही खाऊ शकत नाही. साधं अन्न खाता आपण चार पाच दिवस झाले. कालच्यापेक्षा असं थोडंसं बरं वाटतं, पण ते जीभ आपली जाड येऊन आहे.
तो आल्या आल्यामुळं थोडं आल्यामुळं आता करतो आता भावा बहिणीनं आता आता निंदन जे झालं ते आता आऊत होईपर्यंत मग मला धरायचं आऊत. आता हे असं आता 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 जे झालं ते आता निंदतो. आता आता ढगडी झालं आता वा वातावरण पाहून घ्या. तुमच्याकडे कसं आहे सांगा बघा. ढगडी वातावरण झालं. भावा बहिणीनं तुम्हाला गोष्ट सांगतो, आम्ही दोन तीन वेळा टिपलं, आमची कपाशी बरोबर वापलीच नव्हती, नुकसान झाली आमची. तिसऱ्या वेळा आता पुन्हा थोडंसं हे बघा कुठं कुठं आहेच तिथे पण हे बघा दिसतं का, हे तर पुन्हा टिपलं पुन्हा आम्ही तिसऱ्यांदा पुन्हा. बरोबर पाणी होतं आमच्याकडं हां आजपर्यंत. आत्ता एक तेवढं खास पाणी आहे, टाच्या पाणी आहे, म्हणावं तसा पाणी नाही आहे. तसाच पाणी राहिला तर काही उत्पन्न काही होत नाही, वाया जाते. तर का म्हणते का आता ईश्वर, आता देव का म्हणते, निसर्ग का म्हणते, पाहू आता जीवनामध्ये. आता आता आपल्या भरोसा आपला आता आपल्या भरोशावर काही नाही आहे, देवाच्या भरोशावर जे झालं ते आता भोगात जीवनामध्ये. चला आता भावा बहिणींनो आमचं हे आता काम करतो, व्हिडिओ याचाच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार.